नांदेड येथे भगवान परशुराम जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली सविस्तर बातमी अशी की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्राह्मण समाजाच्या दैवत भगवान परशुराम जयंतीनिमित्त भगवान परशुराम चौक येते माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते पूजा अर्चना करून जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण माझी आमदार अमरनाथ राजूरकर निखिल लातूरकर नगरसेविका अपर्णाताई नेरळकर मिलिंद ने देशमुख महेश कनकदंडे आणि ब्राह्मण समाजाच्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने या जयंतीमध्ये उपस्थित होते आज भगवान परशुराम जन्मोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला प्रतिवर्षाप्रमाणे हा भगवान परशुराम चौक आम्ही आज इथे सर्व ब्रह्मोद्य ब्रह्मवंद सर्व पुरोहित सर्व महिला आघाडी हे सर्वजण एकत्रित जमून इथं आम्ही भजन आणि भक्तिगीते म्हणून एक मोठ्या प्रमाणावर जे चांगले लोक आहेत त्यांचा सत्कार केला आणि आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार माझी खासदार अशोकराजे साहेब यांनी येऊन शुभेच्छा दिल्या व फलकपूजन केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आमची जी मागणी होती की परशुरामाचा इथं पुतळा बसून त्यावा त्या, त्या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार करून शंभर टक्के त्या मागणीला त्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर कुठल्याही सकारात्मक मागणीला पाठीशी मी आहे असं सांगून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे लवकरच आता परशुरामाचा पुतळा इथे या जागी होईल याचे आम्हाला शाश्वती आहे आमदार अमर राजुरकर साहेबसुद्धा आलेले होते त्यांनीसुद्धा या कामाची सुरुवात केलेली आहे आणि इथल्या ज्या नगरसेविका होत्या अपर्णाताई निरळकर आणि महेश कनकदंडे मिलिंदजी देशमुख अजून सर्व या एक भागाच्या आजी माजी नगरसेवकांनी हो आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे सर्व पक्षाच्या ज्येष्ठ सुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे आणि आज आमची एक लढाई खऱ्या अर्थानं पूर्णतः आली असा आम्हाला विश्वास वाटतो सर्व पत्रकार बंधूचे मी मनापासून आ...